नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं होतं आणि त्यानंतर निवडणुका देखील पार पडल्या. विशेष म्हणजे चार जूनची तारीख येऊन ठेपलेली आहे आणि लोकसभा निवडणुकाचे निकाल जे आहेत ते हाती येणार आहे. त्यापूर्वी मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात आक्रमक आणि प्रभावी चेहरा ठरला तो म्हणजे शरद पवारांचा. शरद पवारांच्या गटाला या ठिकाणी दहा जागा देण्यात आलेल्या होत्या. दहा ठिकाणी शरद पवारांनी आपल्या तुतारी चिन्हावरती उमेदवार दिले होते. आता या दहाही ठिकाणी उमेदवार जे दिले त्यांची तुतारी वाजणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे शरद पवारांकडे ज्या पद्धतीनं मुद्दे होते, पक्ष गेला चिन्ह गेलं, त्यानंतर देखील शरद पवारांनी मात्र मैदानामध्ये उतरत थेट या ठिकाणी आपले जे हक्काचे पैलवान आहेत ते सर्वजण उभे केले होते. त्यातून मात्र किती जण या ठिकाणी विजय गुलाल उधळणार हेच आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे तुतारी राज्यामध्ये कितपत वाजणार की तुतारी वाजणारच नाही या सर्व गोष्टींचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. विशेष म्हणजे राज्यामध्ये गेल्या वर्षी मोठा भूकंप झाला, राष्ट्रवादी पक्षामध्ये उभी फूट पडली, अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट तयार झालेत. त्यानंतर मात्र पवार विरुद्ध पवार असं राजकारण महाराष्ट्राच्या या राजकीय फडामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर लोकसभा निवडणुका लागल्यात आणि या लोकसभा निवडणुकांमध्ये दोन पक्षांमध्ये पडलेली उभी फूट आणि त्यामध्येच बंड, गद्दारी अशा शब्दांचा प्रयोग करून प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती जोरदार रंगलेली होती. विशेष म्हणजे एकीकडे विकासाचे मुद्दे तर दुसरीकडे बंड, गद्दारी असे शब्दांचे प्रयोग करण्यात आले. याच निमित्तानं आपण जर बघितलं असेल तर शरद पवार यांनी मात्र आपल्या चाणक्य नीतीचा वापर करत आणि अगदी चाणक्य पद्धतीनं आणि चाणक्य पद्धतीने या ठिकाणी उमेदवारांची निवड केली आणि यातूनच मात्र पुन्हा एकदा शरद पवारांची मुत्सद्देगिरी आणि मातब्बर राजकारणी म्हणून नव्यानं पुन्हा एकदा तरुणांमध्ये छाप पडली. याच निमित्तानं शरद पवारांनी ज्या पद्धतीनं उमेदवार दिलेत ते उमेदवार आता कितपत मतदारांवरती प्रभावी ठरलेत आणि त्यांना मतपेटीतून कशा पद्धतीने या ठिकाणी मतदार हे रिटर्न गिफ्ट देणार आहेत हे बघणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. चार जूनला निकाल हाती येत आहेत आणि शरद पवारांची तुतारी किती जागांवरती वाजणार आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, आमच्यासोबत जोडून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर पवार विरुद्ध पवार असा राजकारण आणि थेट सामना आपल्याला बारामतीमध्ये रंगताना बघायला मिळाला. या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर SUPRIYA SULE विरोधात या ठिकाणी सुनेत्रा पवार असा थेट सामना रंगलेला होता. त्या ठिकाणी उमेदवार कोणाला देणार असं अजित पवार गटाकडून सातत्यानं प्रश्न उपस्थित होत होते. मात्र ऐन वेळेवरती सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि ननंद भावजाई विरुद्ध असा सामना या ठिकाणी रंगताना आपल्याला बघायला मिळाला. विशेष म्हणजे मध्यंतरीच शिंदेच्या विजय शिवतारे यांनी देखील या निवडणुकीमध्ये उडी घेतलेली होती, मात्र वेळेवरती त्यांनी माघार घेतली आणि त्यानंतर पवार विरुद्ध पवार असा थेट सामना आपल्याला त्या ठिकाणी रंगताना बघायला मिळाला. विशेष म्हणजे राज्याचं लक्ष सध्या बारामतीकडे लागलेलं आहे आणि देशातूनच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लक्ष केंद्रित होताना बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर दोन मातब्बर नेत्यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली आहे. भाजपला देखील ही जागा महायुतीकडे खेचण्याची मोठ्या प्रमाणामध्ये आशा आहे आणि ते आपल्याकडे खेचायला हवी अशी त्यांना एकंदरीतच इच्छा आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून भाजप या प्रयत्नात होते, मात्र आयती संधी चालून आली ती म्हणजे अजित पवार यांच्या रूपानं आणि अजित पवारांच्याच घरातील उमेदवार देऊन या ठिकाणी शरद पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न आणि मतदारांच्या कोंडी करण्याचा प्रयत्न महायुतीकडून करण्यात आला. मात्र यामध्ये आता महायुतीला कितपत यश मिळतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नेमकी काय गणित आहे आता या जागांपैकी पहिली जागा येते ती म्हणजे बारामतीची. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या जागेकडे लागलंय. यामध्ये पवार विरोधात पवार अशी थेट लढत झाली. येथे शरद पवारांबद्दल निर्माण झालेली सहानुभूती तसेच फडणवीस अजित पवार यांनी केलेले वादळी प्रचार आदी गोष्टीचं वातावरण पाहता या सगळीकडेच सर्वच राजकीय पक्षांच्या आणि नेत्यांचे लक्ष लागलेले आहेत. विशेष म्हणजे या जागेवरती SUPRIYA SULE यांचा निस निसटता विजय होईल असं देखील सांगितलं जात आहे. त्याला अंदाज व्यक्त केला जातोय. गेल्या अनेक वर्षांपासून आपण जर बघितलं असेल तर शरद पवारांचं जे राजकारण आहे त्याची जी पायामुळं जी आहेत ती बारामतीत रवलेली आहेत आणि त्यामुळं त्यांचे जे काही जुने मतदार आहेत ते आजही शरद पवारांशी एकनिष्ठ असल्याचं बघायला मिळतात. तर तरुणाईनं मात्र अजित पवारांना या ठिकाणी कुठेतरी पसंती दिली आहे, तर दुसरीकडे भाजपवरती नाराज असलेला मतदार देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळेच कुठेतरी SUPRIYA SULE यांचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. दुसरा मतदारसंघ आहे लोकसभेचा तो म्हणजे सातारा. हा देखील शरद पवारांचा हक्काचा मतदारसंघ असल्याचं बोललं जातं. या ठिकाणी शशिकांत शिंदे यांना शरद पवार यांनी मैदानात उतरवलंय. येथे छत्रपती उदयनराजे हे त्यांच्या विरोधात आहेत. येथे देखील शशिकांत शिंदे यांची चर्चा मतदारसंघामध्ये जास्त असल्यानं अनेक विश्लेषक सध्या चर्चा करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी देखील तुतारी वाजण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे गेल्या वेळी देखील आपण जर बघितलं असेल तर पोटनिवडणूक त्या ठिकाणी झालेली होती आणि पावसातली जी काही सभा आहे शरद पवारांची ती गाजलेली होती आणि त्या ठिकाणी त्यांचे जे मित्र आहेत श्रीनिवास पाटील त्यांचा त्या ठिकाणी विजय झाल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यामुळं साताऱ्यात राष्ट्रवादीची ताकद अधिक आहे आणि त्यातही शरद पवार यांच्याच भोवती त्या ठिकाणच्या मतदारांचं वलय अधिक असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्यातूनच शरद पवारांची तुतारी त्या ठिकाणी देखील वाजेल असं सांगितलं जात आहे. मात्र स्पष्ट चित्र होईल ते चार जूनलाच. दुसरी महत्वाची जी तिसरी महत्वाची जी जागा आहे ती आहे माढा. या ठिकाणी भाजपकडून रणजित सिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर सुरुवातीपासूनच भाजपचे त्या ठिकाणी दोन गट तयार झालेले होते. एक गट या ठिकाणी निंबाळकर यांना तिकीट देऊ नये, उमेदवारी देऊ नये अशी मतधारणा असलेला होता, तर दुसरीकडे एक गट मात्र निंबाळकर यांना तिकीट देण्यात यावी अशी मागणी करणारा होता. त्यामुळं भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं आणि हेच वातावरण आता महाविकास आघाडीला फायदेशीर ठरणार आहे. तर महायुतीला या ठिकाणी कुठेतरी त्यांचं गणित बिघडवणार आहे. याचेच परिणाम आता आगामी काळामध्ये आपल्याला बघायला मिळतील. विशेष म्हणजे आपण या ठिकाणी जर बघितलं असेल तर सुरुवातीला शरद पवार यांनी महादेव जानकर यांना पाठिंबा देऊन आपला पहिला जी काही खेळी आहे ती यशस्वी केलेली होती. मात्र त्यांची ही खेळी जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी अयशस्वी केली आणि जानकरांना पुन्हा एकदा महायुतीमध्ये सामील करून घेऊन अजित पवारांच्या वाटेची जी जागा होती परभणीची ती या ठिकाणी जानकरांना देऊ केली आणि त्या ठिकाणी शरद पवारांचं जे गणित आहे ते कुठेतरी विस्कवण्याचा विस्कवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र ते पुन्हा एकदा शरद पवार आपल्याला या ठिकाणी जुळवताना बघायला मिळाले. विशेष म्हणजे महायुतीतील नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हाती तुतारी देत पवारांनी मोठं राजकारण खेळलं. त्यानंतर मोहिते पाटलांना प्रचाराचा धुराळा, पवारांच्या सभा, इतर जातीय समीकरणं मोहिते पाटलांनी जुळवल्यानं या ठिकाणी मोहिते पाटलांचं पारडं जे आहे ते सध्या जड असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे दुसरीकडे जर आपण बघितलं असेल तर शरद पवार यांनी सुरुवातीला महादेव जानकर यांच्या नावाने एक गुगली टाकलेली होती आणि यामध्ये कुठेतरी महायुतीचे जे काही नेते आहेत ते फसल्याचं आपल्याला बघायला मिळत आहेत. विशेष म्हणजे सुरुवातीला फक्त चर्चा घडून आणली, महादेव जानकर यांना पाठिंबा दिला, त्यानंतर मात्र फडणवीस यांनी ओढताण करत त्या ठिकाणी महादेव जानकरांना पूर्ण पुन्हा एकदा महायुतीमध्ये समाविष्ट केलं. भाजपच्या दुसऱ्या नाराज गटाला या ठिकाणी आपल्यासोबत घेण्याचं काम शरद पवार यांनी केलं आणि हीच मोठी राजकीय खेळी शरद पवारांची मानली जाते आणि त्यातूनच माढ्यामध्ये देखील तुतारी वाजणार असल्याचं सांगितलं जात आहे. चौथी महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे शिरूर. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या दोन्हीही गटाची जी आहे ती प्रतिष्ठापनाला लागल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. जितकी महत्त्वाची बारामतीची जागा आहे तितकीच शिरूरची देखील असल्याचं बोललं जात आहे. मात्र आढळराव पाटील जे आहेत ते शिंदे गटातून या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये आलेत आणि त्यांना घड्याळ चिन्हावरती लढवण्यास भाग पाडण्यात आलं. मात्र आपण जर बघितलं असेल तर आढळराव पाटलांची जी ताकद आहे ती कुठेतरी कमी पडताना बघायला मिळते. विशेष म्हणजे अजितदादांवरती नाराज असलेल्या गटाचा फायदा या ठिकाणी कुठेतरी तुतारीला होताना बघायला मिळणार आहे. त्यामुळं amol kolhe ंचा विजय शिरूरमध्ये निश्चित असल्याचा मानलं जात आहे आणि ही देखील जागा जी आहे ती हक्काची या ठिकाणी शरद पवारांना मिळताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे दुसरीकडे आपण जर बघितलं तर पाचवी महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे अहमदनगर आहे. या ठिकाणी विखे कुटुंबाचं मोठं वजन आहे, मात्र त्यांना आव्हान देणारे ठरलेत ते म्हणजे निलेश लंके. निलेश लंके हे विद्यमान आमदार होते. कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं होतं, जनतेशी नाळ जोडून ठेवलेली होती. दांडगा जनतेशी जनसंपर्क हेच कुठेतरी लंके यांच्यासाठी हुकमी एक्का ठरताना आपल्याला बघायला मिळणार आहे. एक हक्काची वोट बँक त्यांनी सुरुवातीलाच तयार करून ठेवलेली होती, तशी तयारीच त्यांनी आधी केलेली असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळं तुतारीला याचा फायदा होताना बघायला मिळेल. मात्र या ठिकाणची जी काही लढत आहे ही अतिशय चुरशीची होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. काटेकी टक्कर या ठिकाणी आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे निलेश लंके यांचा देखील निसटता विजय होऊ शकतो किंवा पराभव देखील होऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. या जागेबद्दल मात्र कुठेतरी खात्री वर्तवली जात नाहीये, ते निवडूनच येतील अशी खात्री कुठेतरी वर्तवली जात नाहीये. मात्र एकीकडे आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीतील नेत्यांना मात्र निलेश लंके विजयी होतील अशी खात्री वाटताना बघायला मिळते. आपण जर बघितलं असेल तर प्रचाराचे जोरदार रणधुमाळी सुरू होती त्यावेळी देखील मोठ्या प्रमाणामध्ये विखे कुटुंबाची या ठिकाणी नाकी नऊ आणण्याचं काम निलेश लंके यांनी केलेलं होतं. दिग्गज नेत्यांच्या सभा या ठिकाणी विखे कुटुंबाला त्या ठिकाणी घ्याव्या लागल्या. SUJAY VIKHE यांच्यासाठी अमित शहा असतील, त्यानंतर भाजपचे राज्य पातळीवरील बडे नेते असतील, या सर्वांनीच त्या ठिकाणी प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सहभाग नोंदवलेला होता. इतकंच काय तर नरेंद्र मोदी यांनी देखील त्या ठिकाणी सभा घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कुठेतरी या ज्या जागा आहेत ह्या धोक्यात असल्याचे किंवा डेंजर झोनमध्ये असल्याचं बोललं जात आहे. आपण जर बघितलं असेल तर सहावी जी महत्त्वाची जागा बोललं जात आहे ती म्हणजे बीड. बीडमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून भाजपनं एक हाती सत्ता ठेवली आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी पक्षाने देखील त्या ठिकाणी मोठी ताकद उभी केलेली होती. मात्र धनंजय मुंडे हे अजित पवारांसोबत गेल्यामुळं कुठेतरी महायुतीची त्या ठिकाणी ताकद मोठी असल्याचं बोललं जात असतानाच सर्वाधिक त्या ठिकाणी ताकद निर्मिती करण्याचं काम या ठिकाणी बजरंग आप्पा यांनी केलेलं आहे आणि बजरंग आप्पा यांनी काटेकी टक्कर या ठिकाणी PANKAJA MUNDE यांना दिली आहे. त्यामुळं प्रचार ज्यावेळी सुरू होता त्याचवेळी मात्र नरेंद्र मोदी यांची सभा लावणं देखील त्या ठिकाणी गरजेचं ठरलं होतं. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर भाजपनं त्या ठिकाणी चेहरा बदल देखील केलेला होता, मात्र तरी देखील या जागेबद्दल जी आहे ती मोठी धाकधूक सध्या महायुतीच्या नेत्यांमध्ये असल्याचं बघायला मिळत आहे. बीडचं राजकारण आपण आतापर्यंत जर बघितलं असेल तर मुंडे घराण्याभोवतीच फिरताना आपल्याला ते बघायला मिळत होतं. मात्र मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटला. या मराठा आरक्षणाचे सर्वात मोठं केंद्रबिंदू हे बीड असल्याचं देखील बोललं जातं आणि त्या ठिकाणी मात्र वंजारी विरुद्ध मराठा असा संघर्ष आपल्याला या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस पेटताना बघायला मिळालेला होता. तसा संघर्ष आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाला आहे. त्यामुळं आपण जर बघितलं असेल तर एल्गार सभेचं आयोजन देखील बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी कुठेतरी मराठा समाजावरती अन्याय होतो असं बोललं जात होतं, तर दुसरीकडे हीच भावना वंजारी समाजाच्या मनामध्ये देखील होती.
आपण जर बघितलं असेल तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारे मुंडे घराणं असेल किंवा धनंजय मुंडे असतील किंवा PANKAJA MUNDE असतील यांनी दुसऱ्या कोणाला संधी दिली नाही किंवा त्यांना वरती येण्याचा चान्स दिला नाही, अशी देखील एक नाराजी कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये होती आणि याचीच झळ कुठेतरी बसताना आपल्याला बघायला मिळेल. आणि त्यामुळं PANKAJA MUNDE यांचा जो विजय आहे तो निश्चित मानला जात नाही आहे आणि या ठिकाणी बजरंग आप्पा जे आहेत ही जी लढत आहे ते जिंकताना आपल्याला बघायला मिळतील अशी एक शक्यता वर्तवली जाते आहे. विशेष म्हणजे बजरंग आप्पा यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये वोटिंग झाली आहे, त्यांना जो फायदा होणार आहे तो म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या सभेचा. आता नरेंद्र मोदी यांच्या सभेचा बजरंग आप्पा यांना कसा फायदा होईल हा प्रश्न आपल्याला पडला असेल तर त्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर आतापर्यंत जो काही उमेदवार भाजपचा त्या ठिकाणी असेल किंवा मुंडे घराण्यातील जो कोणी उमेदवार त्या ठिकाणी असेल त्यालाच या ठिकाणी मुस्लिम वोटिंग पडत होती. मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम वोटिंग ही PANKAJA MUNDE असतील, प्रीतम मुंडे असतील यांना होताना आपल्याला बघायला मिळत होती. मात्र ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांनी मंगळसूत्र असेल किंवा सिंदूर असेल अशा पद्धतीची जे काही वक्तव्य केलेली होती, जे काही धर्मीय रंग देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला होता, याची जी काही गोष्टी आहेत, जे काही भाषणातले मुद्दे आहे हे बहुतांना मात्र त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्यामुळं कुठेतरी एक मतप्रवाह मुस्लिम समाजाचा तो बदलला आणि सर्वात मोठा फायदा हा बजरंग आप्पा यांना झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम वोट बँक जी आहे ती बजरंग आप्पा सोनवणे यांच्या बाजूने वळल्याचं बोललं जात आहे. मराठा समाजाचा फायदा देखील एक गट्टा मतदान हे बजरंग सोनवणे यांच्या बाजूने गेल्यामुळे कुठेतरी बजरंग सोनवणे यांचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं जातीय समीकरण ठरवण्यात आलेलं होतं, ज्या पद्धतीनं जातीय समीकरण तयार करण्यात आलेलं होतं त्याचाच फायदा या ठिकाणी होताना हा बघायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणची जी काही लढत आहे ही लक्षवेधी ठरणार आहे. पंकजाताईंच्या हक्काचा मतदारसंघामध्येच सोनवणे यांची तुतारी वाजणार का हे बघणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडेंसाठी सध्या राज्यामध्ये आणि राजकारणामध्ये धोक्याची घंटा या ठिकाणी आपल्याला दिसत असताना बघायला मिळते. त्यामुळं परळीमध्ये ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं होतं त्याच पद्धतीचं चित्र आता लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये देखील होताना बघायला मिळणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. चेहरा बदल करणं हे भाजपसाठी फायदेशीर ठरणार का डोकेदुखी ठरणार हे येणारा आगामी काळच आपल्याला सांगेल. दुसरीकडे आपण जर बघितलं तर भिवंडी हा जो सातवा मतदारसंघ आहे या ठिकाणी देखील तुतारी वाजणार असल्याचं बोललं जात आहे. दहा पैकी सात जागांवरती या ठिकाणी शरद पवार गटाचा विजय हा निश्चित मानला जातोय. शरद पवार गटाकडून बाळामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भाजपकडून कपिल पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती. या दोन टर्म निवडून येऊनही अनेक विकास कामं न झाल्यानं पाटील यांच्या विरोधामध्ये मोठी नाराजी असल्याचं बोललं जात आहे. कपिल पाटील हे दोन टर्म या ठिकाणी निवडून आलेले होते. भिवंडीतून मोठ्या मताधिक्यानं त्यांची या ठिकाणी विजयश्री त्यांनी खेचून आणलेली होती. मात्र आगामी काळामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामे केले नाही, त्यामुळे कुठेतरी जनता त्यांच्यावरती नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच कुठेतरी त्यांच्या पराभवाची ही कारणे ठरू शकतात असा एक मतप्रवाह त्या ठिकाणी असल्याचं बघायला मिळतंय. विशेष म्हणजे राजकीय वर्तुळात देखील जोरदार चर्चा आहे की या ठिकाणी जे काही सुरेश म्हात्रे आहेत त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. त्यामुळे आगामी काळात आता काय होतं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. उर्वरित आपण जर बघितलं असेल तर रावेर मतदारसंघ आहे, या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील असा सामना होणार आहे. दिंडोरी येथे देखील महायुतीकडून भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाकडून भास्कर भंगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी जे काही भाजपचे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. या सात जागांवरती मात्र तुतारी वाजेल अशी शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे या सातही जागांवरती कुठल्याही प्रकारे विकास कामं ही महायुतीच्या उमेदवारांकडून करण्यात आली नाही आहे. त्यामुळं शेतकरी असेल, कष्टकरी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, या सर्वांचाच कुठेतरी रोष हा भाजपच्या विरोधात जाताना बघायला मिळतोय. मोदी विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये वोटिंग करणारा एक घटक या ठिकाणी होता, तो या ठिकाणी तुतारीला फायदेशीर ठरणारा मानला जातोय. विशेष म्हणजे मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, त्यानंतर मुस्लिम आरक्षण असेल, असे अनेक प्रश्न जे होते ही प्रश्न नव्यानं उपस्थित होताना आपल्याला बघायला मिळेल. तरुणाईमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोष होता, नोकर भरती मोठ्या प्रमाणात निघली नाही, त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीच्या बाजूने हा कल अधिक जाताना आपल्याला बघायला मिळतोय. मात्र आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Linelight Creative Studio. थांबूया तिथं, धन्यवाद.